गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, चला तर अखेर आपली police bharti निघाली, तारीख डिक्लेअर झाल्या आणि फॉर्म भरायला सुरुवात पण होणार. चला तर बघूया काय आहे. 2022-23च्या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबविण्याबाबत मुंबई दिनांक 28/2/2024चा हा GR आहे. पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांचे कार्यालय, महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालय इथलं हे प्रशस्तीपत्रक आहे. रिक्त पदांची माहिती व कार्यालयात सादर करण्यात आलेली आहे. चला हे तर हे झाले. तर बघा कोणत्या जिल्ह्यात किती पदे रिकामी आहेत आणि किती जागा निघाल्या आहेत ते आपण सविस्तर बघूया. फक्त ह्यावेळेस कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहे आणि लास्ट डेट किती आहे आणि तारीख केव्हापासून फॉर्म भरायला चालू होणार एवढेच आपण माहिती बघणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिटेल माहिती बघणार आहोत जिल्ह्यावाईज. तर चला बघूया. police bharti अधिसूचना अपडेट 2024 श्रेणी महाराष्ट्र शासन नोकरी, एकूण रिक्त पदे 17,471. तर एकूण किती पदाची भरती निघाली? 17,471. जाहिरात प्रकाशित होण्याची तारीख किती आहे? तर 1 मार्च 2024. 1 मार्च 2024ला जाहिरात प्रकाशित झाली आणि ऑनलाईन अर्ज सुरू होण्याची तारीख किती आहे? तर 5 तारखेपासून ऑनलाईन अर्ज हे सुरू होणार आहे, 5 मार्च 2024. तर चला, जे जे police bharti फॉर्म भरणार आहे त्यांनी सगळे डॉक्युमेंट वगैरे तयार ठेवा आणि 5 मार्च तरी 10 मार्चपासून फॉर्म भरायला सुरुवात करा. कारण काही दिवसात म्हणजे सुरुवातीचे 1, 2, 4 दिवस सोडले तर आपल्याला पूर्ण फॉर्म कसा भरायचा याचा आढावा येऊन जातो आणि फॉर्म न चुकवता व्यवस्थित वाचून व्यवस्थित भरा. चला तर बघूया police bharti 2024ची जाहिराती. तर मीरा भाईंदर पोलीस विभागात किती जागा आहे, ते किती पदांची जाहिरात प्रकाशित झाली? तर 231 पदसंख्या आहे आणि शेवटची तारीख आहे 2 मार्च 2024, मीरा भाईंदर पोलीस विभागात. नेक्स्ट आहे बीड पोलीस दलात कॉन्स्टेबल आणि चालकच्या 170 जागा रिक्त आहे. तर किती आहे? 170 जागा आहे बीड पोलीस दलात कॉन्स्टेबल आणि चालकाच्या. एकूण पदसंख्या 170 आणि शेवटची तारीख आहे 31 मार्च 2024. नेक्स्ट आहे कारागृह विभागात पोलीस शिपाई आणि अन्य 513 पदांची मोठी भरती आहे. पदसंख्या 513 आहे.
शेवटची तारीख आहे 31 मार्च 2024. कारागृह विभागाच्या सुद्धा त्याच जागा आहे, लक्षात ठेवा. संभाजीनगर जिल्ह्यात पोलीस भरतीच्या प्रक्रिया 212 पदासाठी आहे. संभाजीनगर जिल्ह्यात 212साठी. शेवटची तारीख 31 मार्च 2024. नेक्स्ट आहे अमरावती ग्रामीण पोलीस विभागात 198 पदांची भरती आहे, 198 लक्षात ठेवा. अमरावती विभागात ज्यांना फॉर्म भरायचा आहे अमरावती जिल्ह्यासाठी स्पेशल, त्यांनी 198 पदं आहेत आणि शेवटची तारीख 31 मार्च आहे. आणि अमरावती जिल्ह्याबद्दल सविस्तर माहिती ती नंतरच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी घेऊन येईन. आता फक्त प्रत्येक जिल्ह्याला किती जागा आहे तेच सांगत आहे. उद्या किंवा परवाला मी ते पण अपलोड करून देईल, तुम्ही सविस्तर बघू शकता. नेक्स्ट आहे भंडारा पोलीस भरतीसाठी 60 जागा आहे भंडारा जिल्ह्यासाठी. शेवटची तारीख एकच आहे, 31 मार्च 2024. नाशिक पोलीस भरतीत 118 जागा आहे शिपाई पदाच्या, किती आहे तर 118 आणि शेवटची तारीख आहे 31 मार्च 2024 नाशिकसाठी. नेक्स्ट आहे जळगाव पोलीस विभाग 137 जागा आहे आणि शेवटची तारीख एकच आहे 31 मार्च. तर किती जागा आहे नाशिक जळगाव जिल्ह्यात? 137. नंदुरबार पोलीस दलात नंदुरबार जिल्ह्यात आहे 151 जागा. एकूण किती जागा आहे तर 151 आणि शेवटची तारीख आहे 31 मार्च 2024. अहमदनगर पोलीस विभागात 64 जागा आहे, शेवटची तारीख 31 मार्च आहे. अमरावती शहर पोलीस विभागात, अमरावती ग्रामीण बघितलं आपण वरती आणि अमरावती शहर वेगळं आहे, 74 जागा आहे आणि त्यांना उत्तम संधी आहे, जेही भरू शकते त्यांनी, कारण वेगवेगळ्या जागा निघालेल्या आहे. 31 मार्चची लास्ट डेट आहे. नेक्स्ट आहे पुणे रेल्वे पोलीस अंतर्गत शिपाई चालक पदासाठी 68 जागा आहे. शेवटची तारीख 31 मार्चच आहे, लक्षात ठेवा. रायगड पोलीस विभागात तब्बल 422, रायगडमध्ये सर्व भरपूर जागा आहे, 422 जागा आहे रायगड पोलीस विभागात आणि 31 मार्च लास्ट डेट आहे, 31 मार्च 2024. म्हणजेच तुमच्याजवळ तरी किती दिवस आहे, एक महिना आहे पूर्ण, तर 20-25 दिवस तरी धरा, 5 दिवस समोरचे गेले तरी 25 दिवस आहे. आरामात फॉर्म भरणं होते, घाई न करता व्यवस्थित वाचून फॉर्म भरा. डिटेल माहितीचा उद्या मी एक व्हिडिओ घेऊन टाकेल, त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यावर माहिती होऊन जाते आणि सर्वच टाकून देईल त्यात. 100 मुंबई, नवी मुंबईचे किती आहे तर 185 आहे एकूण पदसंख्या. वर्धा पोलीस विभागात आहे अंतर्गत 20 पदाच्या जागा आहे, 20 पद भरती.
शेवटची तारीख 31 मार्चच आहे. मुंबई लोहमार्ग पोलीस अंतर्गत किती जागा आहे? तर 55 जागा आहे मुंबई लोहमार्ग पोलीस अंतर्गत आणि शेवटची तारीख तेच आहे. ठाणे पोलीस भरती अंतर्गत 14 जागा आहे ठाणे जिल्ह्यात. शेवटची तारीख 20 नोव्हेंबर. <laughs> तारीख रॉंग टाकण्यात आली. 496 पदे आहे पुणे ग्रामीण पोलीस विभागात, 496, 31 मार्च 2024. सातारा पोलीस विभागात 235 जागा आहे, 235 तर सातारा पोलीस भरती आणि 442 जागा आहे गडचिरोली जिल्ह्यात, 742. बापरे, गडचिरोली जिल्ह्यात तर एवढ्या साऱ्या जागा, भरपूर जागा आहे गडचिरोली जिल्ह्यात, पण तिथले स्थानिक लोकच घेणार त्यात. बहुतेक अशीच काही जाहिरात असणार ती. मी उद्याला सविस्तर टाकेल तुम्हाला माहितीसुद्धा. आणि जिल्ह्यावाईज पूर्ण सिरीज टाकलेली आहे मी, नक्की वाचा तुम्ही, कारण जिल्ह्यावर क्वेश्चन राहणार पोलीस भरती. चला, सिंधुदुर्ग पोलीस विभागात 142 जागा आहे, पदसंख्या 142. रत्नागिरी पोलीस विभागात 170 आहे, 31 मार्च 2024. शिपाई, पोलीस शिपाई, चालक भरती, एकूण 170 जागा. सोलापूर ग्रामीण पोलीस भरती 94 पदात जाहिरात प्रकाशित झाली. शेवटची तारीख 31 मार्चच आहे. 59 पदासाठी पालघर जिल्ह्याची जाहिरात प्रसिद्ध आहे. सर्वात जास्त जागा ह्या गडचिरोली जिल्ह्यात आहे, 742 जागा आहे पोलीस भरतीसाठी. त्याच्यामुळे गडचिरोली जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी नक्की फायदा करून घ्या. सिंधुदुर्ग पोलीस विभागात 142 पदांसाठी भरती आहे, 142. 31 मार्चची सर्वांची लास्ट डेट आहे. रत्नागिरी पोलीस विभागात अंतर्गत पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक भरती 170 जागा आहे रत्नागिरीच्या. सोलापूरमध्ये 94 जागा आहे. लास्ट डेट 31 मार्चच आहे. 59 पदासाठी पालघर पोलीस भरती जाहिरात प्रकाशित झाली, 59 पदासाठी पालघरमध्ये. नेक्स्ट आहे 110 पदासाठी गोंदिया पोलीस भरती जाहिरात प्रसिद्ध आहे. तर किती आहे गोंदियाच्या? 110 जागा. सोलापूर शहर पोलीस विभागात 48 जागा आहे, तर किती आहे? 48. चंद्रपूर पोलीस भरती 2024 137 जागा आहे, 137 पदांसाठी भरती आहे आणि पदसंख्या 146 दाखवली. आणखी त्यात काही जागा वाढते.
262 पदासाठी पिंपरी चिंचवड पोलीस भरती जाहिरात प्रकाशित आहे 262 पदासाठी. धुळे पोलीस 57 पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे धुळे पोलीस भरतीचं. धुळे पोलीस 46 आणि वरती 57 दिले आहे. शेवटची तारीख 15 डिसेंबर 2024. औरंगाबाद रेल्वे पोलीस विभागात किती जागा आहे? तर 80 जागा आहे पोलीस शिपाई पदासाठी भरती. शेवटची तारीख 31 मार्च 2024 असणार. ते सर्व जिल्ह्यांची 2024 ही लास्ट डेट आहे 31 मार्च. कोल्हापूर पोलीस भरती अंतर्गत 213 जागांसाठी भरती आहे. तर कोल्हापूर पोलीस भरती अंतर्गत किती जागा आहे? कोल्हापूरच्या 213 जागा आहे. नेक्स्ट आहे ठाणे ग्रामीण पोलीस विभागात अंतर्गत 81 जागा आहे ठाणे ग्रामीण पोलीस विभागात. नेक्स्ट आहे 66 पदासाठी लातूर पोलीस भरतीच्या जागा आहे. तर लातूर जिल्ह्याच्या किती जागा आहे? 66 आहे. अकोला पोलीस भरती 2024साठी 195 जागा आहे. अकोल्याच्या किती आहे? तर 195 आहे. परभणीच्या 141 जागा आहे. तर परभणी जिल्ह्याचे किती आहे? 141. उस्मानाबाद पोलीस भरती अंतर्गत 99 जागांसाठी भरती आहे. तर उस्मानाबादच्या किती आहे? तर 99 आहे. तर आता ह्या कोणत्या जिल्ह्याच्या किती जागा आहे हे आपण बघितले. नेक्स्ट लेक्चरमध्ये पूर्ण डिटेल माहिती, वयोमर्यादा, उंची, हाईट सर्वच त्यात येणार आणि ते एक मोठं लेक्चर टाकून देईल मी. चला तर हे लेक्चर इथेच थांबूया. भरपूर अभ्यास करा आणि जिल्ह्यावाईज मी जिल्हा सिरीज टाकले ते पण नक्की वाचा. पोलीस भरती सिरीज पण मी नक्कीच म्हणजे आता चालू करेल, चालू केली आहे पण आता निघालेच नव्हते त्याच्यामुळे ते मागे पडलं होतं. तर आता पोलीस भरती लेक्चर चालू करेल, ते पण नक्की तुम्ही वाचा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या मित्रांना. चला तर भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.